नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली 65 क्विंटल, किमान दर 6900 रुपये, कमाल दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7050 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली 3000 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढील बाजार समिती जालना आवक आली 477 क्विंटल, किमान दर 7738 रुपये, कमाल दर 8060 रुपये, सर्वसाधारण दर 7915 रुपये जात आहे. हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे आवक आली 919 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 7980 रुपये, सर्वसाधारण दर 7800 रुपये जात आहे. LRA मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 926 क्विंटल, कमाल दर 8060 रुपये जात.